अभोण्यात पंचावन्न रानभाज्यांचे स्टॉल लावून आरोग्यासाठीचे महत्त्व पटवून दिले. डांग सेवा मंडळ नाशिक संचलित अभोणा येथील डॉक्टर विजय बीडकर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात विज्ञान शाखेच्या वतीने भरवलेल्या रानभाजी प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या पंचावन्न रानभाज्यांचे स्टॉल थाटून त्यांच्या आरोग्यासाठीचे औषधी महत्त्व पटवून दिले. प्रदर्शनाचे उद्घाटन अभो अभोणा ग्रामपालिकेचे सरपंच सुनीता पवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी प्राचार्य डॉक्टर परशुराम वाघेरे, विकास समितीचे सदस्य चंद्रशेखर जोशी उपस्थित होते. डॉक्टर वाघेरे यांनी रानभाजींचे मानवी जीवनातील महत्त्व पटवून दिले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी या परिसरात उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांचा पंचावन्न स्टॉल लावले होते. त्यामध्ये जाईचा मोहोर, कुरडू, गोयची, गडुकंद, तरोटा, कवडी घोळ, तोंडली, पाथरी, मोह, रान उडीद, आवळा, दूध, कुडा, रानबोर, देवकरुड, गावठी पांढरी भेंडी, काटेमाठ, चाकवत, कपाळफोडी, देवीची भाजी, चिकन खरबट्टा यांचा समावेश होता. प्रदर्शनात रानभाज्यांचे फायदे व औषधी गुणधर्मांची माहिती असलेले पोस्टर्स लावले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षक वृंदास रानभाज्यांचे महत्त्व समजले. यशस्वीतेसाठी प्राध्यापक हर्षदा राजभोज, प्राध्यापक रुपाली चौधरी, प्राध्यापक हर्षदा कहांडोळे, प्राध्यापक श्रद्धा पाटोळे, प्राध्यापक सागर चव्हाण, प्राध्यापक यश चौधरी, प्रकाश महाले, ललित पवार, दर्शना वाघ, ईश्वर कवरर, प्रमिला महाले, राहुल भोये यांनी परिश्रम घेतले. त्याप्रसंगी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी देखील उपस्थित होते. मराठी केसरी न्यूजसाठी प्रतिनिधी पद्मभूषण शहा, अभोणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.